नमस्कार, मी पुष्पा गांगर्डे आई तुमच्या संवादाची सोबती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहत आहोत तर स्वयंपाकघरामध्ये आपण मुलाला कशा प्रकारे भाषा शिकवू शकतो. आता आपण स्वयंपाकघरामध्ये आपण चहा बनवला त्याविषयी बोललेलो आहोत, तर आपण आता नाश्ता कसा बनवायचा याविषयी आणि नाश्ता बनवताना कशी भाषा बाळाला शिकवता येईल याविषयी आपण बोलणार आहोत. आता उदाहरणार्थ आपण पोहे हा नाश्ता बनवणार आहोत, तर आपण बाळाला आपल्या बरोबर घेऊन स्वयंपाक करताना समजा आपल्याच घरातली प्रायोरिटी असते, आपल्या घरच्या व्यक्तींना कदाचित नऊ वाजता नाश्ता लागतोय, तर आपले पोहे होण्यासाठी जास्तीत जास्त दहा मिनिट लागतात. पण यावेळेस आपण कशी काळजी घ्यावी लागती, आपल्याला मुलाला सोबत घेऊन पोहे बनवायचे आहेत, तर आपल्याला कमीत कमी त्याच्यामध्ये अर्धा ते पाऊण तासापेक्षा जास्त वेळ लागणार आहे, कारण की आपल्याला त्याला शिकवत शिकवत पोहे बनवायचे. मग पोहे बनवण्यासाठी आपल्याला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या दोघांनी मिळून एकत्र त्या जमा करायच्या आहेत. त्यामध्ये काय आहे तर आपण काय म्हणू शकतो बा मुलाला, चला आपण आज पोहे करूया. मग पोहे कोणत्या डब्यात आहेत बरं, चला आपण दोघं पाहूया. मग तो डब्बा उचकताना हा बघ हा स्टीलचा डब्बा किंवा हा मोठा डब्बा किंवा हा दोन नंबरचा डब्बा, यासारख्या तुम्ही त्या डब्बा सापडल्यानंतर त्याला विश्लेषण देऊ शकता, विशेषण विशेषण देऊ शकताय की कशा प्रकारचा डब्बा आहे. आपल्याला ह्या पण गोष्टी याच्यातून शब्द त्यांना शिकायचे आहेत. स्टील हा धातू त्याच्यातून कळणार आहे, दोन नंबरला ठेवलेला आहे, तो लहान आहे की मोठा आहे, यासारखे शब्द तुम्ही त्याच्याबरोबर वापरणार आहे. यातल्या बऱ्याच आई वेगळ्या प्रकारचं, जर त्याच्या जागेवर दुसरा नॉर्मल मुलगा असेल, अरे तो दोन नंबरचा डब्बा घे, अरे तो स्टीलचा डब्बा घे, तो मोठा डब्बा घे, कदाचित त्याच्या शेजारी छोटा डब्बा असेल, अशा प्रकारचं काम सांगतात. तसंच आपण नॉर्मल मुलांप्रमाणे या मुलांना त्यातून भाषा शिकवू शकतो. मग आपण त्यांना सांगितलंय समजा या डब्यामध्ये पोहे आहे आणि ते कृती करताना दोघंही बरोबर आहोत आपण, आणि कारण की हे नॉर्मल मूल नाही, त्याला लांबून सांगितल्यावर कळणार नाही, आईनेही त्या डब्याजवळ जायचे आणि आपण सांगितले हा बघ हा दोन नंबरचा डबा, एक आणि दोन, दोन नंबरचा डबा, हा बघ हा मोठा डबा, कारण की त्याच्या शेजारचा छोटा डबा दाखवायचा, हा छोटा डब्बा आहे, हा मोठा डब्बा, म्हणजे ह्या मोठ्या डब्यात पोहे आहेत. आपण ज्याप्रमाणे आपल्याला आपले ठेवलेले पोहे असतील, ते ठिकाण असेल, त्या ठिकाणाचं नाव आपल्याला तिथं जाऊन त्याला बोट लावून दाखवायचं आहे आणि कृती स्वतः आपणच करायची आहे, फक्त त्याला आपल्याकडे लक्ष केंद्रित करून घ्यायचंय. तो त्याला भाषा समजत नाहीये म्हणून आपण भाषा शिकवतोय. मग तो दोन नंबरचा डब्बा घे किंवा तो मोठा डब्बा घे किंवा त्याच्यात पोहे आहेत, हे त्याला कुठली कृती कळणार नाहीये. त्यामुळे आपणच कृती करायची आहे आणि त्याच्याबरोबर भाषा बोलायची आहे त्याला आपल्या सोबत घेऊन.
मग त्या डब्यातून पोहे घ्यायचे. पोहे घेतल्यानंतर मी पोहे निवडते काय असेल ते, किंवा मी पोहे स्वच्छ करून घेते. त्याच्यानंतर मी पोहे भिजायला ठेवते. आता पोह्यासाठी लागणारे मी शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण पोहे घेतले त्या पद्धतीने त्या डब्याचं विश्लेषण करायचं आहे. किती नंबरचा आहे किंवा लहान आहे, मोठा आहे आणि स्टीलचा आहे की दुसरा कुठल्या धातूचा आहे, त्या पद्धतीने बोलून आपण शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मिरची कोथिंबीर घ्यायची आहे, तर आपण त्यासाठी म्हणू शकतो फ्रीजमधून मिरची आणि कोथिंबीर घेते यासारखे. मग त्या फ्रीज रोज रोज त्या वस्तू स्वयंपाक करताना घेतल्यावर त्या फ्रीजला आपण सारखं सारखं म्हटलं हे बघ फ्रीजमधून ही वस्तू घेते, तर त्याला त्या मेन गोष्ट रोज कुठला उच्चार होणार आहे फ्रीजचा. फ्रीज हा शब्द आपण म्हटल्यानंतर हेच ते हे त्याला पहिलं कळायला लागते. भाषा पहिली स्टेप आहे ऐकणे आणि ऐकण्यानंतर ती समजणे. ऐकून ऐकून ती समजायला लागते. रोजच फ्रीजमधून वांगे घेते, मे कोथिंबीर घेते, मग फ्रीजमध्ये जवळ जाणार आहेत आपण त्याला हात लावणार आहे तर त्याला कळायला लागणार अरे हेच ते की याला आई रोज फ्रीज म्हणते. भाषा पहिली स्टेप आहे ऐकणे आणि दुसरी स्टेज आहे त्याला कळणे. आपण बोललेलं रोज रोज तेच बोलल्यावर त्याला समजायला लागणार आहे की हे फ्रीज आहे, हा डब्बा आहे, हा स्टीलचा, हे पोहे आहेत, हे शेंगदाणे, ही मिरची आहे, असे अनेक भाषा त्याला कळायला लागणार आहे. आणि मग ती मिरची कोथिंबीर शेंगदाणे घेऊन आपण मी बघ ही कट करते, मी कापते, चाकू घेतला, हे पॅड घेतलं, विळी घेतली, काय तुमच्याकडे साधन असेल, कात्री असू शकते, त्याचं पण तुम्ही नाव सांगू शकता. आणि त्या पद्धतीने ते तुम्हाला पोहे करतानाचे ज्या सगळ्या कृती आहेत ते सगळं कट करते. आता मी कढई गॅसवरती ठेवली, रोज रोज तो गॅस, कढई, पातेलं, उल्हातनं असेल, त्या पक्कड असेल, या शब्दांचा हे बघ मी पक्कड घेते, मी उलातनं घेतलं, याला उलातनं म्हणायचं, किंवा तू मला उलातनं दे, हे बघ तुझ्या समोर आहे ते उलातनं मला दे. अशा प्रकारे त्याला कामात सहभागी करून, नुसतं जर आपण त्याच्याबरोबर बोलत राहिलं आणि तो ऐकायला दोन वर्षाचा बाळ रिकामा नाही, त्याला प्रत्येक वेळेस कामात सहभागी करून घ्यायचंय. आपण त्याच्या अरे हे बघ उलातनं दे मला, अरे हा दोन नंबरचा डबा घे बरं खाली, जर त्याला तो झेपणारा असेल तरच आपण त्या पद्धतीने त्याला कृतीत सहभागी, नाही तर झाकण काढून घे, वाटी घे, आपण त्याच्यात शेंगदाणे घेऊ. त्याला कृतीत सहभागी केलं तर त्याला त्या गोष्टीचा आनंद वाटणार आहे, तो आपल्या जवळ थांबणार आहे आणि मग तो भाषा शिकणार आहे. नाहीतर नुसतं त्याला कुठल्याही गोष्टीला हात लावू न देता आपण जर बोलत राहिलो तर ते बाळ आपल्याजवळ थांबणार नाहीये. ते दोन ते तीन किंवा पाच वर्षाचंही बाळ असू द्या, त्याला त्याचं खेळण्याशी मतलब असते की आपल्याला खेळायचंय. मग हे तुम्ही खेळातूनच शिक्षण देताय. त्याला किचनमध्ये वेगवेगळ्या गोष्टींना हात लावू द्यात, ती कृती करू द्यात आणि त्या कृतीला शब्द आणि वाक्य द्या आणि आपण केलेल्या कृतीलाही शब्द वाक्य द्या, मग ते बाळ त्या गोष्टी शिकणार आहेत. मग ती मी पोहे हलवते, हे बघ मीठ टाकलं, मिरची टाकली, काय जे इन्ग्रेडियंट टाकले त्याचे प्रत्येकाचे नाव त्यावेळेस घेणार आहेत.
आणि मग हे झाले पोहे, बघ बरं छान झालेत का, हे त्याला खायला देऊनही दाखवू शकता. बाळाचं वय किती आहे त्याच्यानुसार ती कृती तुम्ही करू शकता. म्हणजेच मग हे झाला नाश्ता. चल आपण आता नाश्ता करूया. मग नाश्त्यामध्ये काय आहे, वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ता असतात, काही पण असू शकतं. त्याच्यामध्ये शिरा आहे, उपीट आहे, इडली चटणी असू द्यात किंवा दुसरा कुठल्याही प्रकारचा. आता युट्यूबमुळे वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ता होतात. त्या नाश्त्यामध्ये तुम्ही बाळाला नाश्ता बनवताना सहभागी करून घेऊ शकता आणि त्या पद्धतीने त्याला ती भाषा देऊ शकता की नाश्ता करताना आपण त्याच्याबरोबर बनवताना त्याच्याबरोबर काय काय बोललं पाहिजे आणि परत नाश्ता सर्वांना देतानाच्या घरातील व्यक्ती किती, त्याच्या प्लेट घेणं, तेवढ्या प्लेट घेतल्या, तेवढे चम्मच घेतले, सर्वांना नावाप्रमाणे हे दर पप्पांना दे, हे आजीला दे, आजोबांना दे, हे तुला घे, हे मला पोहे घे, अशा पद्धतीने सगळ्यांची नावं, प्लेटची नावं, चम्मचचं नाव यासारखे वेगवेगळी नावं तुम्ही त्याच्यामधून त्याला शिकवणार आहेत आणि कृतीत पण सहभागी करून घेणार आहेत. आणि मग पोहे खातानाची परत पोह्याची त्याला तुम्ही चव शिकवणार आहेत. बघ कसे छान लागतायत का, खूप तिखट झाले का, की खारट लागतायत, बघ बरं तुला आवडले का पोहे, कसे छान आहेत. कारण आईला माहित असतं बाळाने पोहे पटपट दोन तीन घास खाल्ले का, अरे याला पोहे आवडलेत, मग सांगायचं. किंवा तो खात नसेल तर तुला आवडले नाहीत का, ते तिखट आहेत का, की तुला शिरा आवडतो, यासारख्या गोष्टी तुम्ही त्याच्याबरोबर नाश्ता होईपर्यंत संभाषण करू शकता. आणि या संभाषणातूनच रोज रोज केल्याने त्याची भाषा डेव्हलप होणार आहे. आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आई तुमच्या संवादाची सोबती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.